नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Deepa Shri More. आता तुम्हाला या ब्लॉगच्या सुरुवातीला इतका सगळा पसारा दिसला, तुम्हाला वाटलं असेल अरे बापरे हिच्या घरात तर किती पसारा आहे, पण असं काही नाहीये. हा ब्लॉग नवरात्र सुरू व्हायच्या आधी शूट केला होता, म्हणजे आता सगळ्यांच्याच घरी नवरात्रीची साफसफाई असते. तसे माझे मिनी ब्लॉग सुद्धा मी शेअर केले होते तुम्हाला आणि त्याला खूप छान प्रतिसाद सुद्धा आला होता, त्यासाठी तुमचे खूप खूप मनापासून धन्यवाद. त्यानंतर आज मी तुमच्यासोबत हा मोठा ब्लॉग शेअर करते. आता मी सकाळी 4 वाजता उठूनच सगळं आवरायला सुरुवात केली होती आणि आता सध्या वाजलेले आहे 5:30. मुलं झोपली होती आणि पहा तर सकाळ म्हणजे पहाट सुद्धा किती लवकर होती नाही का. लवकर उठल्यामुळे बरेच फायदे होतात तसे तर. आता मी इथे स्वयंपाक करून घेते. बऱ्यापैकी कामं माझी आवरली होती, म्हणजे हॉल पूर्ण क्लीन झाला होता आणि बाकीची स्टँडवरची भांडी वगैरे मी काढून घेतली होती आणि थोड्याफार प्रमाणात भांडी घासून सुद्धा झाली होती. ती हॉलमध्ये मी फॅन खाली सुकायला ठेवली आणि इथे स्वयंपाक करून घेतला, कारण मुलांना दोघांनाही टिफिन द्यायचा होता. तसे मिस्टरांचा डब्याचं वगैरे काहीच नव्हतं, कारण ते गावाकडेच होते आणि ते संध्याकाळी येणार होते. इथे पहा मुलं सुद्धा उठायची वेळ झाली होती आणि वातावरण खरंच खूप फ्रेश वाटत होतं. रात्री पाऊस झाला पण सकाळ इतकी सुंदर झाली होती ना, मुलंही उठले होते आणि किती छान बोलतायत.
तू का नाही उठत? जेव्हा आईने उठवतो ना, जेव्हा आई उठवती तेव्हाच तू उठती. जेव्हा मी उठवतो तेव्हा तर कधीच नाही उठत. जेव्हा ना मी उठवतो तेव्हा तरी कधीतरी उठ. मी उठवतो तेव्हा तरी उठते. दीदी उठ ना.
सकाळी उठल्याबरोबर इतक्या छान गप्पा मारतायत हे पाहून खरंच मनाला खूप समाधान वाटलं. त्यानंतर मी इथे दोघांचेही टिफिन पॅक केले, बर्फीला रेडी केलं पटकन आणि तिला स्कूलमध्ये ड्रॉप करायला गेले. तोपर्यंत इथे अगस्त्यनी मोबाईलमध्ये किती छान छान शूट करून ठेवले तेही तुमच्यासोबत शेअर करते. त्याच्या या गोड गप्पा आणि त्याचे हे सॉन्ग नक्की ऐकायला आवडेल तुम्हाला.
उले.
बर्फीला स्कूलमध्ये सोडून येऊस तोपर्यंत अगस्त्यने हे सगळं शूट केलं होतं. घरी आल्यानंतर त्यालाही नाश्ता, चपाती भाजीच भरवली आज आणि त्याला रेडी करून व्हॅनमध्ये बसवून दिलं. तो सुद्धा स्कूलला गेला आणि घरातली सगळी कामं आवरता आवरता कधी 12:30 वाजले आणि अगस्त्य येण्याची वेळ झाली, मलाच माझं कळालं नाही. ऊन पडलं होतं म्हणून टेरेसवर गोधड्या वाळत घातल्या, तोपर्यंत अगस्त्य आलाच.
हाय कर. आले आले, इकडच्याच गेटला थांब. उघड दरवाजा तुझ्या हाताने. असं कर ना.
नुकत्याच गोधड्या वाळत घातल्यात, हे पहा, तुम्ही पाहू शकता. इतक्या सगळ्या गोधड्या मी आजच धुतल्या.
बाबू ये काय? हा, चल चल चल. पाणी सांडलं असेल बॉटल मधलं. अरे वा अगस्त्य, thank you.
अगस्त्यने माझ्यासाठी एक सरप्राईज आणलं, काय ते पहा.
ड्रॉइंग बुक है ना? बघू.
मला नाही ड्रॉइंग करायची.
आज होमवर्क मध्ये ड्रॉइंग दिलंय.
ड्रॉइंग.
अरे, अभ्यास केला का नाही काय?
हे करायचं, हे करायचं.
सगळंच बुक कम्प्लीट करायची काय?
नाही, 5 पेजेसच फक्त करायचे, 5 पेजेस.
5 पेजेस.
हा.
तू कधी करणार?
आता.
आत्ता. भर पटपट, ओपन कर एका हातानी. लगेच आला की पसारा सुरू.
लगेच आला.
काय करतो?
काय बनवलंय सांगा.
काय?
सांग.
तू सांग.
मला पण नाही.
काय?
मला माहिती आहे, पण ना मी तुम्हाला नाही सांगणार.
का?
तुम्हीच सांगा मला.
तिथंच थांब, तिथंच थांब.
व्हिडिओ मध्ये.
आम्ही कसं सांगणार? आम्हाला काही कळतच नाही. बघ काय आहे हे, थांब. सांग ना, तू सांग, तू सांग, आम्हाला नाही कळत आहे, तू सांग.
तुम्ही बघा ना खूप जवळून.
अरे बघितलं दादा, काहीच नाही आहे, कळतच नाही, तू सांग.
आम्ही सांगतो.
हा.
हे एक ना पहिले मी गाई बनवली, नंतर ना तिचे कान कापून ना तिला एक ना गळ बनवली. आज बघा.
काय बनवली?
गल.
गल?
हा, गल आहे.
बघू पुन्हा एकदा. अयो, खरंच की लय सुंदर गल आहे. खूपच इनोव्हेटिव्ह विचार आहेत तुझे. तू कलरिंग कर, कलरिंग कर. बेल कलर करायची आहे ना? मग परत पसारा केलाय, एवढा सगळा परत पसारा केलाय.
अगस्त्य स्कूलमधून घरी आल्यानंतर तुम्हाला तर दिसलाच कसा वेळ पटकन गेला. घरातली छोटी मोठी कामं करता करता कधी एक तास झाला, म्हणजे पावसाचं वातावरण झालं असं काही कळालंच नाही. म्हणजे 12:30ला साधारण मी गोधड्या वरती टाकल्या असतील. थोडंफार ऊन लागलं असेल त्याला की लगेचच 1:15, 1, 1:30च्या दरम्यान आहे ना, इतकं वातावरण म्हणजे पाऊस असं आकाशा ढगांमध्ये भरून आला जणू. मग काय अशाच पटापटा घड्या घालून घेतल्या गोधड्यांच्या, म्हणजे घरी न्यायला सोपं पडेल. सो वाळल्या तर नाहीत, आता फॅन खालीच यांना सुकवावं लागेल. असो, पहा तर तुम्ही ढग भरपूर आलेला आहे. पटकन ह्या गोधड्यांच्या घड्या घातल्या आणि अगस्त्यसोबत हे मस्त असे गोड गोड क्षण शूट करून घेतले. खूप साऱ्या गप्पा गोष्टी आणि अगस्त्यचं हे अपचिका खरंच खूप भारी वाटतं.
ए अपचिका कर.
एवढं होत नाही तोपर्यंत असा जोराचा पाऊस सुरू झाला आणि घरात आल्यानंतर तर महापूर आला होता. इथे पहा मी गोधड्या अशाच खाली टाकल्या आणि डोक्याला हातच लावला, कारण मी मशीनमध्ये 2 गोधड्या टाकल्या होत्या आणि त्याचं पाणी पहा उमरा नसल्यामुळे सगळ्या घरामध्ये पसरलं होतं. अजून एवढा पसारा बाकी आहे. असो, संध्याकाळी हे पहा इतकं छान वातावरण झालं होतं पावसाचं. पाऊस भरपूर सुरू झाला होता. बऱ्यापैकी कामंसुद्धा आवरली होती आणि मिस्टर माझे येणार होते गावाकडून. ते ड्युटी करून घरी आले आणि गावाकडून आले म्हटल्यावरती भरपूर सारा सामान आले ह्याची तर काही शंकाच नाही. तात्यांनी पहा इथे भरपूर सारे सीताफळ दिलेत मुलांना, कणीस दिले, नारळ दिलेत आणि संध्याकाळी मी जेवणामध्ये पनीरची भाजी, डाळ भात, चपाती असं सिंपल जेवण बनवलं होतं. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला का? आवडल्यास like, share, subscribe. Bye bye.